नाम्या मरणाचा गिळलंच ना की नवी येऊस तर आता रानात गपचिप जायचं बघ गुन्हा गोयंदानं आणि त्या सत्याला गवत काडी घेऊन यायची. नाही तिथं जर बाबा वरी टिंगणी खाली रिंगणी करून जर पडलाच तर तुझी माझी खैरच नाही बघ. पुन्हा सांगितलं नाही म्हणशील तू.
मायला काय तिखट भाजी केली आहे. अच्छा काय तिखट भाजी केली रे.
तुला लय तिखट लागायली या.
अयो
नाम्या इकडे एक माय एक माय माझ्या वासरा, माझं लय सोनच गुणाचं हाया, माझ्या चांदीची कांब हाय की एवढी, माझं पिल्लू ये बाळा इकडे ये, ये ग माय माझ्या सोन्या.
नको आहे बाबा, असंच गोड बोलून गोड बोलून जवळ बोलून घेतीस आणि मा काटा काढून घेतीस.
नाही ग माय ये इकडे सोन्या माझ्या, ये ये रे बाबा ये माय, माझा वाघ आहे की पैलवान आहे.
नको.
ये बाबा वाघाला माझ्या जत्रात जायला 100 रुपये देते, जम्पिंग जप्पामध्ये बसून येशील. हा बाबा लय तिखट लागलं का ग माय माझ्या सोन्या तुला? लय लाळ गाळले असेल ग माय. अरे मी आल्या मुर्द्या तुझी गार भरली, जरा तंबाखूला जरा चुना कमी लावी जा की दलिंद्रिया, तुझं तोंड भाजायचं नाही तर काय खाशील का तंबाखू? खाशील का तंबाखू हे रे? खाशील का तंबाखू रे?
अरे मी एवढा मोठा बंब्याची बंब्या वळू झालोय, वळू एवढा मोठा, तिकडे पोरगी बघायला जायचं मला इथं मारीत बसली. <laughs> मी येतच नाही आता, जाय तू.
अरे एरंडावरल्या सोटावानी झाला छेवडा मोठा वळूची वळू आणि खुशाला रडायला लागलाच पोरगी बघाय जायचंय म्हणलं तर. अरे नको की जाऊ, मला काय करायचं या, राहा गणपती बुडवायला नाही तर राहा मुंज्या हो.
नाही नाही आहे, मी उगाच म्हणलो होतं असं, तुला की मनावर घेतलं. आपली पोरगी बघायला जायचंय ना, चल ना.
पोरगी बघाय जायचंय ना चला आम्हाला उरक पाट दिली ना, नाही तर सांगितलं नाही म्हणतील बघ. मला काय लिची पिची समजाली का? आलाच काय वाळल्या चिड हाता पायाचा मित्र कुत्र घेऊन आलाच काय की.
अय आहे, मला काय म्हणायचं ते म्हण, पण माझ्या मित्राला काय म्हण नको.
काय त्याचा मित्र कुत्र दोघाच्या झिंज्या झिंजीला गाठ मारीन, गरगरा फिरवीन त्या हिरीमध्ये नेऊन टाकीन. आवर ह्या गाबराला पोरगी बघाय जायचं या, उरक लवकर.
अय आहे, मी नसतो येत, मला लय कामत. त्याचं लग्न करायलीस आणि मला ठेवलीस तसंच, मला लय गावात कामत, मी जायलो.
सऱ्या गलू गलीना गावामध्ये कुत्रे मारीत हिंड, तुला लय काम आहे गावामध्ये.
पळा रे बाबा, आई लय वक्ती आई.
आद्या महागारी फिर म्हणाले, ती वाळलेले हातपाय आहेत ना ती मोडून ठेवीन तुझे, सांगायला लागले तुला बघ.
अरे मलाच कुठं पण नेतीस, या घाबराचं लग्न आहे तर मलाच कुठं पण नेतीस. काय झालं की मलाच ओरडतीस, कुठं झालं की काय मलाच बोलतीस.
उदवाने काळ्या जर तोंडाच्या, चल उरक. हे उरक आहे तू बी सांजा मोरव्यावर तोंडाच्या लाग वाटाला. चल की बाबा हो.
आयो.
ए यार चल की, नाही का तुला यायचं? ए बाबा काय त्या मोबाईलातच मुंडक तरी घालून बसला तर बाबा. चल हो वाटायला लाग. कुठं बी मोरीच घालावं लागतंय ह्यायला.
वाना पुढे.
चल ना.
थांब की बाबा, तुला पोरगे बघायला तर लय चुटाळा बावळा झालं.
वय कोणी आहे का नाही घरात?
ए बाबा,
आम्ही आलोत ना पोरगी बघायला.
ते घातल्यावर कसा करायला लागलास तसा गपचल की लग्न करायचंय ते उभं उभं उतावळी का बावळी झालाच बाबा.
बया पाहुणे आले वाटतं. बसा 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 या. नमस्ते.
नमस्ते.
अहो मावशी, जरा तुम्ही पाहुणे रावऱ्याच्या घरी आला, जरा आहे का लेकापाशी बोल टाकवा की तुम्ही आहे का सोप्या धरूनच बसलात, नाही ऐक झाली काय तुम्हाला?
अग माय नाही ग, माझा गुडघा दुखतोय म्हणून वरी बसले, नाही तर काय आम्हाला सोपे नाही तर का काय घरी.
काकू काकू, हे घ्या पेढे, मला दहावीला 70% मार्क मिळाले.
का रे बाबा, कधी तर मला अभ्यास करताना दिसला नाहीस आणि कसं काय दहावी मध्ये पास झालास?
काय काकू, तुमच्या बी मुलीला मुलगा झाला होता, तुम्ही आम्हाला पेढे वाटले होते, आम्ही बी तुम्हाला असं विचारलं होतं का?
मी आल्या मुर्द्या उघडायच्या बाहेर.
तर पोरगा झालतात का नाही? कशी खरं बोलाव कळलं अगं या. आत्या, हे माय आत्या, बसा आता खाली, त्यांच्या नादी लागू नका. काय माय आजकालचे पोर आहेत कुंडुळे.
बरं ती जाऊ द्या, पोरग काय करताय?
मी होय बीबीए करतोय, बीबीए.
बीबीए नेमकं काय भानगड हाय?
बीबीए बीबीए नहीं मालूम आपको? बीबीए आपको इंग्लिश नहीं आती? Oh my God.
अय बाबा सांगाय ते बीबीए डीबीए काय असतंय ते? आमच्या मायबापाने नाही ना आम्हाला शाळा शिकवली, आमच्या पाचवीला गरिबी पुंजलेली होती की.
आत्या, हे माय आत्या, तुझ्यासोबत कोण आणले व टीबीए झाल्यासारखा? माय गय छी.
आयो
इन बाई, इंग्लिश शिकण्यासाठी शाळा बी शिकवावी लागती या. कसं माझ्या वागायला शिकवली आम्ही शाळा, बघा कसं बीबीएन हिन म्हणित या, तसं शिकावं लागतंय लेकरायला बी. तुम्ही लागला लोकांच्या लेकरायला काय बी म्हणायला.
बरं ती जाऊ द्या, ही बीबीए नेमकं काय आहे ती तरी सांगा.
बीबीए आपको बीबीए का मतलब मालूम नहीं? बीबीए का मतलब है बीबी के बाहों में आराम.
चांगलं बीबीए करतोय की.
आत्या, हे माय आत्या, ती जाऊ दे माय, त्याला आहे का दळणवळण म्हणजे काय आहे ती विचारा.
दळणवळण इतना नहीं मालूम आपको? दळणवळण म्हणजे नाही का एखादी मुलगी दळण घेऊन जाताना माग वळून बघते, याला दळणवळण असे म्हणतात. <laughs>
अगं मयो, चांगली सला दळण वळण ह्याची कथा माहित आहे की.
ए गणू गणू, मुलगा दिसायला कसा आहे रे?
मुलगा लय चांगला आहे, इंजिनियर आहे, पिक्चरचा हिरो आहे.
कुठल्या पिक्चरचा हिरो वाटतोय रे?
फॅन्ड्री पिक्चरचा हिरो आहे.
इन बाई उरकत घ्या बरं, आता आम्हाला बी लय लांब जायचं हाया. आता एवढं कुठं राहिलं नाही चौकशी अवकाशी करायचं. पुरीला बोलवा चटकून बघू द्या, आम्हाला बी लय लांब जायचं हाया.
बरं बरं. रुपा, ए रुपा, ये बाहेर. अगं रुपये पाणी घेऊन ये की.
रुपेरी वाळू चमा चमनात येना.
आता
थांब ना बाबा.
बाई
अरे ताय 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 ताय, मी ना एवढा वेळ बसलोय चष्मा घालून एकडे डाणीचा.
मावशी विचारायला पोराला काय विचारायचं असेल तर.
हा विचार बाबा, काय तुला पुरीला विचारायचं असेल, शिक्षण पाणी नाव गाव काय असतंय ते विचारा.
वय बर, तुमचं नाव काय?
मला ना लाडानी ताई म्हणतात.
चायला काय योग योग आहे, मला पण सगळे दाजीच म्हणते तो. आहे आहे आहे, हे बोका चांगला आहे.
काय? अरे रानग्या रोनग्या, खुशाल माझ्या सोन्यासारख्या लेकराला बोका म्हणतोस का? होय रे, भावाचा ब्रो झाला, बहिणीची सीस झाली, मम्मीचा मॉम झाला, पप्पाचा पॉप झाला, पण अजून कुणाची हिंमत झाली नाही बायको या शब्दाची छेडछाड करून बोका बोलण्याची. ह्याला तर खरी दहशत म्हणतात. आणि खुशाल माझ्या सोन्यासारख्या लेकीला तू बोका म्हणलास की रे.
आत्या, हे माय आत्या, राहू दे माय, पोरगा आहे का शिकलेला आहे, उगाच कशाला खाते आणायला लाद द्यायची या.
इन बाई झाला का आता कार्यक्रम डन?
Done done.
मग आता ह्या का कुंकू टिळ्याचा कार्यक्रम आपण आता फोनवर करू, इकून मेकाला बोलू. आता एकदा पुरीच्या हातानं जरा चांगला राहील चहा होऊ दे आता गोड गोड.
बरं बरं, जा माय चहा कर. रुपा जा चहा कर एकदा पाहुण्याला जा.
Yes yes, come on, let's go. Fix झालं आपलं.
आई, ए आई, चहाला शिट्ट्या किती देऊ ग?
अ
अगं आई सांग ना लवकर.
चला बाबा, त्या पुरीला शिट्या बी कळत नाही, चहाला शिट्या म्हणते.
तंगडं मोडलं रे मायला.